मी शिवाजी पाटील, माजी महाराष्ट्र राज्य ऊस दर नियंत्रण समिती. आज लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यानमध्ये उमेदवारांच्या सभा होत आहेत, प्रचार चालू आहे. मी एवढंच सांगेन की आमच्या कोंढरा भागामध्ये या निंबाळकर साहेबांनी दादांच्या माध्यमातून कधीही कुठल्याही खासदाराने दिलेला नाही निधी, एवढा कालच्या याच्यामध्ये 32 कोटी रुपये रस्त्यासाठी दिले. माझ्या गावाला 25 कोटी रुपये भीमा नदीच्या पुलावर दिले, पूल बांधण्याकरता. असा भरघोस निधी देणारा खासदार एका बाजूला, तर एका बाजूला मला आठवतंय आज खासदार शरदचंद्रजी पवार साहेबांनी जो माणूस दिलेला आहे, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या रौप्य महोत्सवाच्या निमित्ताने पवार साहेबांनी सोलापूरला एक शब्द वापरला होता आणि मी त्या कार्यक्रमाला उपस्थित होतो की त्यांनी सांगितलं होतं की जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक तोट्यात का गेली, कोण कुठं बसतो, कोणाच्या शेजारी बसतो बघू नका, त्यांच्या जप्त्या करा आणि बँक वाचवा. त्या आवाहन केल्यानंतर काहींचे चेहरे पडले आणि आज पवार साहेबांनी त्यांनाच तिकीट दिलेलं आहे. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचं आज कर्ज वाटप थांबलेलं आहे आणि म्हणून ही प्रचाराचे मुद्दे बघलेला सोडले. आज भावनिक काहीतरी करून हे करण्यापेक्षा मी ज्या शंकर सहकारी साखर कारखान्याला 25 वर्ष ऊस घातला, कधीही सभासद ते दिलं नाही. मी फाउंडर या कारखान्याचा सभासद आहे, कुठला जात बघितली नाही, इथं कुठली हे बघितली नाही. पण माळशिरस तालुक्यात माझे अनेक पाहुणे आहेत, तिथलेही काही लोकांना सभासद केलेलं नाही. आणि मग आज कुठल्या याच्यातून लोकांसमोर जाणार आहेत. कोंढरा भागातल्या लोकांचे अजून बिल दिलेले नाहीत, कारखाने उभा केले, शेअर्स घेतले, शेवटचे काय काय बिलं सुद्धा राहिली. आणि मी ज्या वेळेला ऊस दर नियंत्रण समितीवर होतो त्यावेळेला हे मुद्दे चर्चेला गेल्यानंतर त्यांनी सांगितलं होतं साखर आयुक्तांनी सुद्धा की असं करता येणार नाही, ऊस बिलं दिली नसतील तर त्यांना पुढचे कारखाने गाळप परवाना मिळणार नाही. आणि मग हे सगळे मुद्दे आज चर्चेला येणार आहेत. गावगाव ज्यावेळेला प्रचार करीत असताना की लोक विचारणार आहेत की आमच्या शेअरच्या रकमेचे काय झालं. आज 5,000 फी लोक विद्यार्थ्यांना भरायची म्हटलं तरी आज अवघड आहे. यांचा 10,000 शेअर्स होता, कोणाचे 20-20 हजार शेअर्स आहेत, 40,000 शेअर्स आहेत. हे सर्व मुद्दे उद्याच्या निवडणुकीमध्ये येणार आहेत. आणि म्हणून एकीकडे विकासाचं मला काल राष्ट्रवादीचे काही मंडळी विचारत होते की तुम्ही पुरोगामी विचाराचे, असं कसं काय इकडं.
पण मी एवढं सांगेन की खासदार पवार साहेब माजी मुख्यमंत्री हे भाजपचे उत्तमराव पाटील, दुसरे हसू अडवाणी यांचे मुख्यमंत्री होते नाही भाजपच्या बरोबर. त्यामुळं पुरोगामी आता हा विशेष लोकांचा जो घर चालतं, विकास चालतो, ते आता खरे महत्वाचे मुद्दे आहेत. आणि म्हणून आम्ही आमदार बबनदादा शिंदे साहेबांच्या खंबीर पाठीशी उभा राहून या तालुक्यातले जे स्वाभिमान लोकांना बाहेर जायचं, आम्ही त्या माळशिरसला जायचो, पाहुण्याकडे जायचो, ऊस घाला म्हणायचो, ऊस न्या म्हणायचो, पण आज आम्ही स्वाभिमानाने आमच्या तालुक्यामध्ये नव्हे महाराष्ट्रात प्रथम क्रमांक, देशात प्रथम क्रमांक येणारा कारखाना दादाच्या माध्यमातून चालू आहे. आणि कोंढरा भाग असेल या तालुक्यातला सर्वसामान्य शेतकरी आज ताट मानेने गाडी बंगले झालेले आहेत. कोणाच्याही छोट्यातला छोटा शेतकरी जर असला तर त्याचा 5, 50, 100 टन ऊस गेला 10 दिवसाला बिल देणार. आणि खरोखर साखर आयुक्त शेखर गायकवाड साहेबांनी मीच त्या मिटिंगला होतो, त्यांनी सांगितलं शिवाजीराव तुम्ही ज्या कारखान्यातून येता इथं प्रतिनिधित्व करताय तुम्ही शेतकरी प्रतिनिधित्व, तो कारखाना 10 दिवसाला बिल देणारा महाराष्ट्रात दुसरा कुठलाही कारखाना नाही. आणि मग त्यावेळेस माझ्यासारख्या कार्यकर्त्याची छाती अभिमानाने भरून आली की एक असा कारखान्याचा आपण शेतकरी प्रतिनिधी आहे. आणि भविष्य काळामध्ये हेच काम दादा कुठल्याही याच्यातून, दादा असतील, रणजितभाई असतील, शेतकऱ्याच्या माध्यमातून शेतकऱ्याचा विकास कसा होईल हा हेच पाहिलं जातं. आणि म्हणून तुलनात्मक बघितलं गेलं तर खासदार रणजित नाईक निंबाळकर हे तुलनेने, कारण फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, माझ्याच गावात कार्यक्रम घेतल्यानंतर खासदारांनी सांगितलं होतं की फडणवीस साहेबांचा हा परिसर येतो कारण त्यांचं कुलदैवत नरसिंहपूर आहे आणि अर्थमंत्री अजितदादा आहेत, ज्यावेळी त्यांच्याकडे आहेत, म्हणून उद्या विकास करायचा असेल तर कुठल्याही अडचण येणार नाही असं आव्हान त्यांनी केल्यानंतर त्यांना असा चांगला उमेदवार आम्हाला मिळालेला आहे. दादाच्या माध्यमातून आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणाने उभा राहू एवढंच सांगतो.
तसं पाहिलं तर पहिल्या काळ होता, एक 10-15 वर्षाचा काळ होता की उसावरती आणि कारखान्यावरती राजकारण किंवा इलेक्शन चालायचं, परंतु सर्वसामान्य माणसाचं महागाईने कंबरडं मोडलंय, गगनाला गेले, सुशिक्षित बेकार संख्या वाढते. हे कुठं पाहिलं जात नाही, फक्त उसावरचा मुद्दा करूनच राजकारण केलं तर याबद्दल आपली भूमिका काय असेल?
या तालुक्यात ऊसावरचं राजकारण कधीही झालेलं नाही. मीच विरोधी पक्षात काम केलं, पण स्थापनेपासून माझा ऊस या कारखान्याला आलेला आहे, अनेक लोकांचा आलेला आहे. पण त्या त्या तालुक्यात ऊसाचं राजकारण केलं जातं आणि त्याची जात बघून सभासद दिलं जातं. मी स्वतः माझा ऊस त्या कारखान्याला शंकर साखरेला गेला, पण सभासद मला दिलेलं नाही, मलाच नाही, असे अनेक दिलेले आहेत. आणि मग ह्या मंडळींनी दादाने असं कधीही केलेलं नाही.
माढा लोकसभेचे भाजपकडून निंबाळकर उभा आहेत आणि त्यांच्यासमोर राष्ट्रवादीचे उमेदवार म्हणून धैर्यशील मोहिते पाटील उभा आहे. तर या ठिकाणी माढा तालुक्यात खंबीरपणे दादा उभा राहिले निंबाळकरचे साथ देण्यासाठी. आणि इकडे धैर्यशील, तर धैर्यशील जे तुम्ही आता जे डीसी बँकेचा आरोप जे केले ते नेमकं असं कुठलं कर्ज कुठं खर्चले त्यांनी माढा तालुक्यात?
ते आता त्यांनाच माहीत, पण मला माहीत आहे आमचे त्या काळातले व्हाईस चेअरमन SM Patil यांनी सहाय्य केलेले आहेत. कारण ते चेअरमन होते रणजित मोहिते पाटील, त्यांना स्वतः त्या मिटिंगला उपस्थित राहता येत नव्हतं. त्यामुळं मी पण त्या मी जवळ पाहिलेलं आहे ना. आणि मग जिल्हा बँकेचा अजून वसूल आहे का नाही तुम्ही बँकेला विचारा. अजून एक जवळजवळ जे 500 ते
आम्हाला तोच विचार आहे की त्यांनी कशावर कर्ज काढलं?
ते तर त्यांनाच माहित ना कशावर काढले ते. का साखर कारखान्यावर काढले त्यांच्या
तुम्ही जो त्यांच्यावरती आज आरोप करता आहे त्याच्यात तुमच्याकडे रीतसर कागदपत्र किंवा काय आहे का, पुरावा म्हणून काय आहे का?
बँकेचे कर्ज काढले सगळ्या पेपरला स्टेटमेंट आहे ना.
स्वतः वैयक्तिक तुमच्याकडे काय आहे का?
बँकेकडे आहे, पेपर आहे, पेपरच्या माध्यमातून आम्ही वाचतो.